नमस्कार या सर्वांनी लाईव्हला. स्वागत स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. नीताताई आलेल्या आहे. नमस्कार सर्वांना, लाईक केले, धन्यवाद नीताताई. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. पहिल्यांदा आल्या ताई नीताताई माझ्या लाईव्हमध्ये तुम्ही. स्वयंपाक वगैरे झाला का ताई? स्वयंपाक वगैरे झाला का नीताताई? कमेंट होत नाही आहे का नीताताई? चहा वगैरे झाला का नीताताईचा? स्वयंपाक वगैरे झाला का? गेल्या का नीताताई? गेल्या का? नीताताईचं चॅनल मोनो झालेले आहे. बोला सर्वांनी, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. बाजीराव दादा आलेले आहे. सर्वांना रामराम आणि शुभ संध्याकाळ म्हणतात. स्वागत आहे बाजीराव दादा तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. चहा वगैरे झाला का दादा? नमस्कार तुम्हाला पण. चहा वगैरे झाला का बाजीराव दादा? की जेवण झाले? आवाज येत आहे का दादा माझा? आवाज येला? आवाज येते की नाही येत?
बोला, सर्वांनी लाईव्हला लाईक करा. आणि बाजीराव दादांनी छान मोठी अशी कमेंट पाठवलेली आहे. नाविन्याची ओढ ही एक सहजावस्था आहे. कोणीतरी देखणी वस्तू तत्क्षणी आवडते. दीर्घ परिचयानंतरही जर व्यक्ती तेवढीच प्रिय वाटली तर सगुण साकार पलीकडचं सौंदर्य दिसू लागतंय, अनुभवायला मिळतंय असं समजावं. तर खूप छान छान कमेंट अशी पाठवलेली आहे. धन्यवाद बाजीराव दादा. आणि बाजीराव दादा म्हणतात, ते प्रेम प्रेम नाही म्हणता येणार ज्या प्रेमात कधी त्रासच झाला नसेल. अरे वा, मस्त मस्त लिहून पाठवलेलं आहे, धन्यवाद. आणि बाजीराव दादा म्हणतात, सिंहगड पाहायला असेल तर तो पायी चढत चढ चढत चढतच बघायला हवा. मोटारीचा रस्ता वरपर्यंत केला किंवा हेलिकॉप्टरमधून उतरला की विज्ञानाचा चमत्कार समजतो, इतिहास समजत नाही. तर एवढं छान छान कुठून लिहून आणता बाजीराव दादा? किती छान छान लिहिता तुम्ही. जिथं भावनांची कदर नाही तिथे भावनांचा बाजार मांडणे व्यर्थ आहे. आणि बाजीराव दादा म्हणतात पुन्हा, चर्चेत राहायला हरकत नाही, पण चार चौघात आपलं हसू होतंय की कौतुक होतंय यातला फरक कळविण्याइतपत तरी माणसाला असा समज असावी. अरे वा वा, खूप छान. बाजीराव दादा म्हणतात 100%. थांबा, काय म्हणत आहे, जग धोका देऊन हुशार झाला आहे आणि आपण विश्वास ठेवून मूर्ख. तर लय भारी. आणि बाजीराव दादा म्हणतात, परिस्थिती सगळं शिकवते, मग जगणं असो अथवा लढणं असो. तुझं मन किती साऱ्या विचारांनी भरलं, कळत न कळत ते जबाबदारीच्या ओझ्याखाली दडलं. सुंदर चेहऱ्यावरचं तुझं निरागस हसू कुठं कुठं ग हरपलं. किती छान छान लिहित आहे बाजीराव दादा तुम्ही, खूप मस्त. आणि एवढं सारं एवढ्या मोठ्या वाक्यात लिहित आहे. आणि बाजीराव दादा म्हणतात, नात्यात मनमोकळेपणा असावा, भावना लादल्या की नात्यात आपलेपणा राहत नाही. तर बरोबर आहे. आणि बाजीराव दादा म्हणतात, माणसांना नेहमी बोललंच पाहिजे असं कुठं आहे, सोबत असलं तरी पुरेसं आहे. खूप छान, खूप छान लिहित आहे बाजीराव दादा, धन्यवाद. आणि गजानन दादा आलेले आहे. स्वागत आहे गजानन दादा तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. चहा वगैरे झाला का गजानन दादा? नमस्कार ताई म्हणतात. नमस्कार दादा तुम्हाला पण.
आणि बाजीराव दादा म्हणतात, घरगुती भांडणात कोणीही जिंकत नाही आणि हरत नाही, फक्त घरातील शांतता आणि आनंद कायमचा गमावला जातो. 100% बरोबर आहे. आणि बाजीराव दादा म्हणतात, आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त आपल्या जवळच काड्या करणारे असतात, पण त्यांच्या नाड्या <laughs> लक्षात आल्या पाहिजे. <laughs> लय भारी, लय भारी बाजीराव दादा. आणि बाजीराव दादा म्हणतात, फुकटचा सल्ला, रिकाम्या वेळात दुसऱ्याचं धुणं धूत बसण्यापेक्षा स्वतःच्या आयुष्यात सोनं कसं करता येईल हे पाहावं माणसाने. खूप छान विचार आहे बाजीराव दादाचे. आणि खूप सारं, खूप सारं, एवढं कसं काय टाईप करत आहे बाजीराव दादा? एवढे मोठे मोठे लिहून पाठवत आहे तुम्ही छान वाक्य. आणि तुम्हाला कोणी आवडलं तर त्याला आठवणीतच ठेवा, प्रेम करू नका, कारण प्रेम संपते पण आठवणी कधीच संपत नाही. लय भारी, लय भारी. आणि येत नाहीत, येणारे दिवस कसे येतील हे सांगता येत नाही, म्हणून आयुष्यातील प्रत्येक क्षण हसत आणि मन मोकळेपणाने जगा. अतियोग्य बोलले बाजीराव दादा तुम्ही, खूप सुंदर. आणि गजानन दादा म्हणत आहे, लाईक केले 2 नंबर. धन्यवाद गजानन दादा, लाईक केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि बाजीराव दादा म्हणतात, ज्या माणसाच्या मनात स्वार्थ नसतो तीच माणसं बरोबरला बरोबर आणि चुकीला चूक म्हणण्याची हिंमत ठेवत असतात. आणि बाजीराव दादा म्हणतात, शब्दावर स्वार होऊन वाक्यरचना होऊन पुस्तकाच्या संपत नाही. ज्यांच्याबरोबर एक क्षण पण सुखाचा वाटतो ते लांब राहतात. जिथे प्रेम असते, माया असते, ते कायमचे सोडून जाते, तेव्हा जीवनाचा अर्थ. आणि बाजीराव दादा बापरे बापरे बापरे, खूप खूप लिहून पाठवत आहे बाजीराव दादा. एवढं सारं टाईप कसे करत आहे हो दादा तुम्ही? बाजीराव दादा, एवढं सारं टाईप कसे करत आहे हो दादा तुम्ही? आणि बाजीराव दादा, दोनों पता वो हो वो सच्ची यारी कसला तरी है. आणि बाजीराव दादा म्हणतात, घराचा करता होणं सोपी गोष्ट नाही. त्या व्यवस्था पत्र्यासारखी ऊन, पाऊस, वारा, वादळ झेलतो आणि त्याखाली राहणारे म्हणतात हा खूप आवाज करतो. गजानन दादांनी सर्वांना नमस्कार केलेला आहे, स्वीकार. पावसाची विनवी केली नाही, जगण्याच्या प्रश्नाचे नवे युद्ध लढलो पण कुठे गेल्या, कुठे गेल्या कमेंट नाहीच झाल्या. आता कमेंट दिसत नाही आहे, कुठे गेल्या?
कमेंट दिसत आहे का? मला तर दिसतच नाही आहे. कुठे गेला कमेंट? चॅट फिल्टर करत आहे मी, तरी कमेंट दिसत नाही आहे मला. कुठे गेला कमेंट? अरे यार, कमेंट गायब झालेले आहे. कुठे गेल्या? मला दिसत नाही आहे. तुम्हाला दिसत आहे का? हां, आहे आहे, आल्या आल्या कमेंट आल्या. कुठे होती मी? विजय दादा आलेले आहे. आणि बाजीराव दादा म्हणतात, आपण सात समुद्र जरी पोहून आलो तरी काही जण मात्र आपल्याला विहिरीत पोहणारेच समजत असतात, कारण तेच कधी विहिरीच्या बाहेर पडलेले नसतात. खूप छान लिहिलेलं आहे बाजीराव. कशा आहात दादा? चहा वगैरे झाला का विजय दादा? आणि वैशालीताई जय भीम जय शिवराय म्हणतात. जय भीम जय शिवराय विजय दादा. आणि बाजीराव दादा म्हणतात, ताई यम है हम <laughs> आणि सबकी खबर रखते है हम आणि अपनी झलक सबसे. आणि विजय दादा म्हणतात, ताई 3 नंबर लाईक डन केलं आहे. तर धन्यवाद विजय दादा लाईक डन केल्याबद्दल. आणि नविशाताई म्हणतात, वैशालीताई नमस्कार. स्वागत आहे नविशाताई तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. कशा आहात ताई? काय <laughs> चहा वगैरे झाला का? स्वयंपाक झाला का? चहा तर झाला असेल, स्वयंपाक झाला का नविशाताई? नमस्कार तुम्हाला पण. आणि नविशाताई लाईक डन म्हणतात, धन्यवाद नविशाताई. आणि नविशाताई विजयदादा नमस्कार म्हणतात. आणि बाजीराव दादा, काय झालं ताई, आवाज येत नाही, नेटवर्क प्रॉब्लेम आहे का? हो दादा, मला कमेंटच दिसत नव्हत्या, म्हणजे पूर्ण स्क्रीनच हे झाली होती त्याच्यामुळे. आणि बाजीराव दादा म्हणतात, काय झालं ताई, आवाज येत नाही, नेटवर्क प्रॉब्लेम आहे का? आणि नविशाताई म्हणतात, बाजीराव दादा नमस्ते. आणि बाजीराव दादा म्हणतात, नविशाताई तुम्ही आकाशमालेतील पृथ्वी ग्रहावरील आशिया खंडातील भारत देशातील महाराष्ट्र राज्यातील कोणत्या शहरात आहात? बापरे बापरे, खूप सारा असा प्रश्न केलेला आहे नविशाताईला बाजीराव दादांनी. तर नविशाताई उत्तर द्या, नाही अजून झाले नाही. नविशाताई म्हणतात, स्वयंपाक अजून झाले नाही. तर खूप छान लिहितात बाजीराव दादा, खूप म्हणजे त्यांचे विचार असे मांडतात त्या वाक्यामध्ये खूप छान विचार आहे.
आणि <laughs> नविशाताई हसत आहे. नविशाताईला खूप जोरात हसा आलेला आहे. बाजीराव दादा, तुम्ही एवढा मोठा प्रश्न केला त्याच्यामुळे, आणि पण खूप छान विचारलेला आहे. आणि नविशाताई म्हणतात, वा बाजीराव दादा, आम्ही पुण्यातून आहोत. तुम्ही कुठून आहात बाजीराव दादा? तर करा, कमेंट करा बाकीच्यांनी पण. गजानन दादा गेले का? विजय दादा गेले का? बाजीराव दादा, तुम्ही कुठून आहात? नविशाताई म्हणतात, थांबा मी सांगते नीट. <laughs> नविशाताई म्हणतात, थांबा मी सांगते नीट. नीट सांगत आहे नविशाताई आता. कारण ना जेव्हा माझी लाईव्ह असते तेव्हा नविशाताई गॅसजवळ असते स्वयंपाक करत, त्याच्यामुळे आता हात धुत असेल, कणिक वगैरे मळवली असेल नविशाताईनी. आता हात धुवून सांगते नविशाताई. आणि सुरेखाताईचे आगमन झालेले आहे. सुरेखाताई, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. कशा आहात सुरेखाताई? दिवसभरापासून दिसल्या नाही सुरेखाताई तुम्ही. आणि कुठे गेल्या बिल्या होत्या का? आणि स्वयंपाक वगैरे झाला का सुरेखाताई? नमस्ते ताई म्हणतात. नमस्ते सुरेखाताई. आणि नविशाताई म्हणतात, आशिया खंडातील पृथ्वीग्रहवरील भारत देशातील महाराष्ट्र राज्यातील पुणे शहरातून आहेस. बापरे! पा बाजीराव दादा, तुमच्या प्रश्नाला म्हणजे उत्तर किती छान नविशाताईनं तुमच्या प्रश्नातूनच उत्तर शोधून तुम्हाला उत्तर दिलेलं आहे. बघा, नविशाताई पण किती म्हणजे कुठून कुठून शोधून आणतात. आणि सुरेखाताई लाईक डन 5 म्हणतात. हे धन्यवाद सुरेखाताई 5 नंबर लाईक डन केल्याबद्दल. आणि बाजीराव दादा म्हणतात, नविशाताई तुम्ही मॉनिटर म्हणून नेमणूक झालेली गणमान्य आहात, तरी जमलं तर सब केले तर बरं होईल. तर बिलकुल करेल नविशाताई, तुम्ही जॉईन करून घ्या दादाला. आणि बाजीराव दादा म्हणतात, नविशाताई नमस्ते. आणि सुरेखाताई तुम्ही पण जॉईन नसाल तर करून घ्या दादांना. आणि सुरेखाताई म्हणतात, बाजीराव दादा नमस्ते. सुरेखाताई म्हणतात, दिवसभर बाहेर होती. हो का? म्हणूनच तुमचं म्हणजे काय म्हणतात दर्शन झालं नाही कुठे कुठे. आणि सुरेखाताई म्हणतात, आता स्वयंपाक करत आहे. हो का? नविशाताई म्हणतात, ओके चालेल, ओके चालेल असं म्हणा ना. आणि सुरेखाताई म्हणतात, नविशाताई मस्त मस्त. हो ना, नविशाताईने पण छान उत्तर दिलेलं आहे. आणि बाजीराव दादा म्हणतात, वैशालीताई आणि सुरेखाताईमध्ये एक फरक आहे, तो कोणता आहे माहीत आहे का? सांगा सांगा बाजीराव दादा, सांगा बरं, कसं कोणता फरक आहे आमच्यामध्ये?
आणि बाजीराव दादा म्हणतात, अरे वा, कोणता फरक नाही. सुरेखाताई म्हणतात, अरे वा, कोणता फरक आहे? सांगा सांगा बाजीराव दादा, नक्की आवडेल आम्हाला ऐकायला. तुम्ही जर फरक म्हणजे काढला असेल त्याच्यातला तर. मला तर वाटते काही फरक नसणार, पण असेल तुम्ही म्हणता तर. आणि सुरेखाताई हसत आहे. सुरेखाताईला हसू येत आहे कारण बाजीराव दादा खूप छान कॉमेडी करत आहे आणि खूप चांगलं व्यक्तिमत्व. नाही. नाही. अरे यार, लाईव्ह बंदच करायला लागेल का मला?